हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर महा B Ed C E T exam दोन हजार चोवीसचा जे निकाल आहे, रिझल्ट जे आहे ते लागलेलं आहे. तर ते तुम्ही तुम्हाला कुठे बघायचं आहे ते आपण आधी बघून घेऊया आणि Mark कसे तपासायचा कसे तपासायचे आहे तुम्हाला. आता त्यांनी पर्सेंटेजमध्ये Mark नाही दिलेले आणि डायरेक्ट तुमचे Mark पण नाही दिलेले. यावेळी जे आहे ते पर्सेंटाईलमध्ये त्यांनी तुमचा जे स्कोर आहे ते दाखवलेलं आहे. तर ते सगळं काही आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. ते पर्सेंटाईल काय आहे, कशी तुमची रँक वगैरे किती असणार आहे, ते सगळं काही आपण एक्झाम्पलद्वारे ते सगळं समजून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, रिझल्ट कुठे कुठे तुम कुठून तुम्हाला डाउनलोड करायचं आहे ते आपण एकदा इथे डिस्कस करूया. तर हे आहे तिची ऑफिशियल वेबसाईट आणि ऑफिशियल वेबसाईट तुम्ही बघितली तर तुम्हाला इथे कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन अकॅडमिक इयर दोन हजार चोवीस पंचवीस यावरती तुम्ही जर क्लिक केलं तर तुम्ही तुम्ही जे आहे यावरती तुम्ही जर क्लिक केलं, आता मी पहिलेच इथे लॉग इन करून ठेवलेलं होतं त्याच्यामुळे ते डायरेक्ट इथे लॉग इन होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुमची प्रोफाईल म्हणजे तुम्हाला तुमची ईमेल I D आणि पासवर्ड तिथे टाकावा लागतो. ईमेल I D आणि प्ला पासवर्ड तुम्ही टाकला तर इथे तुम्हाला स्कोअर कार्डचा असा ऑप्शन येतो, त्यावरती तुम्ही क्लिक केलं तर इथे तुम्हाला ऑप्शन येतो हायर एज्युकेशन. हायर एज्युकेशनमध्ये तुम्ही जनरल म्हणजे शंभर मार्काचा पेपर दिला होता की दीडशे मार्काचा पेपर दिला होता ई एल सी ई टीसोबत, तर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा रिझल्ट तुमच्यासमोर येतो आणि तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला रिझल्ट डाउनलोड करायचा आहे आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डायरेक्टली डाउनलोड करू शकतात. तर अशा प्रकारे हे ऑफिशियल वेबसाईट आहे, तुम्हाला इथे जायचं आहे. राईट साईडला बघा कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन या यावरती जाऊन तुमचा ईमेल I D password टाकून मी पुढची जशी प्रोसेस प्रोसेस तुम्हाला सांगितली तसं तुम्हाला करायचं आहे. आणि आता आपण बघून घेऊया पर्संटाईल वगैरे काय आहे. तर अशा प्रकारे तुमचा रिझल्ट आहे, इथे बघू शकता तुम्ही पर्संटाईलमध्ये तुमचा स्कोअर दाखवलेला आहे, पर्संटाईलमध्ये तुमचा स्कोअर दाखवलेला आहे. इथे आपण एकदा चेक करून घेऊया त्याला. इथे बघू शकता तुम्ही general special C E T percentile एकोणतीस पॉईंट थ्री एट असं असं तुमचं पर्संटाईल आहे. हे पॉईंट आहे इथे एकोणतीस point three eight two nine two nine six अशा प्रकारे तुमचा स्कोर इथे दाखवलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे काय पर्संटाईल म्हणजे हे तुम्हाला कसं तुम्हाला समजेल का मला किती मार्क आहे, किती मला पर्सेंट आहे, तर हे रँकवरती असतो. सपोज आता टोटल स्टुडंट आपण धरूया, टोटल स्टुडंट क्लासमध्ये फिफ्टी स्टुडंट आहे, फिफ्टी स्टुडंट आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जे आहे फिफ्टीपैकी तुमची जे रँक आहे म्हणजे तुमचा जे नंबर आहे ते नववा नंबर आहे, तुमचा नववा नंबर आहे म्हणजे एक्केचाळीस विद्यार्थी जे आहेत ते तुमच्यापेक्षा कमी मार्क आहे त्यांना, तुमचा नववा नंबर आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो इथून आपल्याला पर्सेंटाईल काढायचं आहे, तुम्हाला किती पर्सेंटाईल पडलेले ते बघून घेऊया. लेस मार्क म्हणजे तुमच्यापेक्षा कमी मार्क जे विद्यार्थी आहे ते किती आहे एक्केचाळीस आणि टोटल स्टुडंट किती आहे पन्नास. असं आपल्याला डिवायडेड करायचं आहे याला, एक्केचाळीस डिवाइड पन्नास आणि इंटू इथे शंभर करायचं आहे, इथे शंभर करायचं आहे. तुमचा जे आहे तुमचा म्हणजे तुम्हाला कम्पेअर करण्यासाठी इथे पर्सेंटाईल दिलेलं आहे दुसऱ्या विद्यार्थ्यांसोबत. तर विद्यार्थी मित्रांनो <clears throat> त्याच्यानंतर याचा ॲन्सर काय आहे तो eighty two percentile, eighty two percentile आहे, eighty two eighty two percentile इथे बघू शकता तुम्ही, एटी टू तुम्ही कॅल्क्युलेशन पण करू शकता, ते एटी टू पर्सेंटेज तुम्हाला पडतात. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला दुसऱ्या विद्यार्थ्यांसोबत कम्पेअर करण्यासाठी इथे दिलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला म्हणजे शंभर शंभर गुणांचा पेपर आहे, म्हणजे शंभर गुणांचा पेपर आहे आणि तुम्हाला साठच मार्क पडले आणि तुम्हाच तुम्हीच एक नंबर आहे म्हणजे तुमच्यापेक्षा कमी आहे, तर तुम्हाला साठच पर्सेंट इथे दिसतील, म्हणजे साठच पर्सेंट तुम्हाला दिसतील. अदर स्टुडंटसोबत तुमचा कम्पॅरिझन होणार नाही म्हणजे शंभरपैकी. तर अशा प्रकारे इथे तुम्हाला शंभरपैकी म्हणजे तुमचा किती नंबर आहे ते त्यांनी दिलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जे आहे पर्सेंटाईलचा स्कोअर दिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो तुमची रँक किती आहे त्या विद्यार्थ्यांपैकी तुमची रँक किती आहे ते इथे तुम्हाला त्यांनी दिलेलं आहे पर्सेंटाईलच्या स्वरूपात. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो पर्सेंटाईल आपण असं काढतो. तर आता एकोणतीस असेल तर किती इथे बघू शकता तुम्ही, आता एकोणतीस असेल तर महा बी एड सी ई टीला जे आहे ते कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार स्टुडंट बसतात, चाळीस ते पन्नास हजार स्टुडंट बसतात. तर ते कॅल्क्युलेशन थोडं मोठं होऊन जातो. तर अशा प्रकारे तुम्हाला मी एक छोटं एक्झाम्पल घेऊन मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. जर नाही समजलं असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकतात किंवा कॉल करू शकतात. मी नंबर वगैरे पण दिलेला आहे खाली डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही बघू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे तुमचा स्कोअर कसं बघायचं आणि पर्सेंटाईल हे काय आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणजे तुमची रँकच्या हिशोबाने त्यांनी पर्सेंटाईल तुम्हाला दिलेलं आहे, शंभरपैकी तुमची कितवी किती रँक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आजचा आपला अपडेट होती महा बी एड सी ई टीची. आणि कोणाला काही प्रॉब्लेम आलेला असेल तर मला तुम्ही मेसेज करू शकतात किंवा कमेंट पण करू शकता.